People's news of the people, by the people, for the people. बांधकाम कामगारांच्या किटवर श्रीमंतांचा डल्ला, शिंदे सरकारचा घोटाळा येणार बाहेर. विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी महायुतीच्या वतीनं असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगारांना मोठ्या प्रमाणात साहित्याचं वाटप झाले होते. याकरता मोठमोठे कार्यक्रम करण्यात आले. हजारो कामगारांना एकाच दिवशी साहित्याचं किट वाटप करण्यात आले होते. यात मोठा घोटाळा झाला असल्याची शंका व्यक्त केली जाते. नागपूरचे काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास ठाकरे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांची यादीच मिळवली असून कामगार मंत्र्यांकडे सादर केली आहे. त्यामुळे शिंदे सरकारच्या कार्यकाळातील आणखी एक घोटाळा उघडकीस येण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विकास ठाकरे यांनी या घोटाळ्याकडे लक्ष वेधलं होतं. आपल्याकडे लाभार्थ्यांच्या यादीत असून यातील काही लाभार्थी हे कामगार नाहीत, अशांना किट वाटप करण्यात आल्याचा दावा त्यांनी केला. यावर कामगार मंत्री कारवाई करणार की नाही अशी विचारणा त्यांनी केली होती. विकास ठाकरे यांनी विचारलेल्या या प्रश्नावर कामगार मंत्र्यांनी तपासून कारवाई करू असं आश्वासन दिलं. मात्र विकास ठाकरे यांच्याकडे असलेल्या कामगारांच्या यादीत कोणा कोणाची नावं आहेत याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. नागपूरमध्ये झालेल्या साहित्य वाटपाच्या कार्यक्रमानंतर किट अनेक प्रतिष्ठित तसेच श्रीमंतांकडे घरपोच पोहोचवून दिल्याची चर्चा रंगली होती. ठाकरे यांच्या दाव्यानंतर यात तथ्य असल्याचं दिसून येतं. आता किट घेणाऱ्या बोगस कामगारांची यादी सार्वजनिक केल्यास अनेकांचं बिंग फुटू शकतं. कामगारांना किट वाटप करण्याचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर धडाधड अर्ज भरून घेण्यात आले होते. अर्ज भरणारा कामगार आहे की नाही याची कुठलीही खातरजमा करण्यात आली नव्हती. ज्यानं अर्ज भरले त्याला किट वाटप करण्यात आले. किट घेण्यासाठी अक्षरशः सर्व जिल्ह्यांमध्ये रांगा लागल्या होत्या. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.